ज्वारीचं पीठ हे थोडंसं जाडसर असावं, गव्हासारखं एकदम बारीक नसावं. अशा पिठामुळे भाकरी चांगली होते व फुगते चांगली. आता यात आपण टाकूयात गरम पाणी.
गरम पाण्यामुळे पिठाला चांगला चिकटपणा येतो व भाकरी थापायला सोपी जाते. आता लागेल तसे पाणी टाकून आपण हे पीठ चांगले मळून घेऊयात. हे पीठ आपण जितके चांगले मळू तेवढी भाकरी चांगली होते.
आता याचा चांगला गोल गोळा करून आपण थापायला घेऊयात. भाकरी थापण्यासाठी मी तांदळाचे पीठ वापरले आहे. तांदळाच्या पिठामुळे भाकरी चांगली थापली जाते व गोल फिरते. तांदळाचे पीठ दोन तीन महिने खराब होत नाही. एकदा आणून ठेवले की आपण ते वापरू. तवा गरम झाला आहे. आता त्यावर ही भाकरी टाकून सर्व बाजूने पाणी व्यवस्थित लावून घ्यावे. लावलेले पाणी सुकले की लगेच भाकरी पलटून घ्यावी, जास्त वेळ ठेवू नये. आता ही भाकरी खालच्या बाजूनेही व्यवस्थित भाजली आहे. आता आपण तिला गॅसवर घेऊन व्यवस्थित सर्व बाजूने भाजून घ्यावे. डायरेक्ट गॅसवर भाकरी भाजल्यामुळे ती व्यवस्थित फुगते व चांगली होते. आता ही तयार आहे आपली गरमागरम भाकरी. आज घेऊयात या भाकरीबरोबर ठेचा आणि दही.